नमस्कार मंडळी, रोजच्या थाळीमध्ये आज आपण थाळी नंबर 2ची रेसिपी बघतो. मध्ये आपला आजचा मेनू आहे ढाबा स्टाईल अख्खा मसूर आणि तंदुरी रोटी. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या सामानात पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या अशाच भरपूर रेसिपी येणार आहेत ज्यामध्ये रोजच्या थाळीची रेसिपी अपलोड केल्या जातील, तसेच दिवाळीच्या फराळाच्या रेसिपी देखील अचूक प्रमाणात अपलोड केल्या जातील. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण तंदुरी रोटीसाठी पीठ मळून घेऊयात. याकरिता 2 कप मैदा आणि अर्धा कप दही इथे मी घेतलेला आहे. दही आंबट असेल तर पाव कप दही वापरू शकता. 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग पावडर, चिमूटभर सोडा आणि 1 चमचा साखर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे चपातीसारखं कणिक होत नाही, थोडंसं चिकट होतं, तर चिकटपणा घालवण्यासाठी 1 चमचाभर तेल टाकून छान 3 ते 4 मिनिटांसाठी मळून घ्यायचं. पीठ छान स्मूथ झालं की झाकून अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. वेळ असेल तर 1 तासासाठी भिजत ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर अर्धा तास देखील तुम्ही भिजत ठेवू शकता, पण जितका जितका वेळ हे पीठ भिजत ठेवाल तितकं छान रिझल्ट आपल्याला भेटतो. आता इथे मी मसूर घेतलेले आहेत आणि हे मसूर 3 तास आधी भिजत ठेवलेले होते. माझ्याकडे लाल मसूर होते, तुमच्याजवळ जे काळे मसूर असतात ते मसूर असले तर रात्रभर भिजत ठेवा, याच्याने भाजी अगदी हॉटेलसारखी होते. आणि हे लाल मसूर वापरला तर थोडीशी चव बदलते, पण माझ्याजवळ हे होते त्यामुळे मी वापरले आहेत. आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे आणि मोठ्या आकाराचे 4 कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आहे. थोडासाच कांद्याचा कलर बदलला की यामध्ये खाण्याचा सोडा चिमूटभर टाकून घ्यायचा. याच्याने ग्रेव्ही छान तयार होते आणि अगदी हॉटेलसारखी तयार होते, त्यामुळे खाण्याचा सोडा आवर्जून टाका. 2 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा टाकल्यामुळे ग्रेव्हीचा कलर बदललेला आहे, कांद्याचा कलर बदललेला आहे, बघू शकता. असा कलर आल्यानंतर यामध्ये आता लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी जी लाल तिखट वापरत आहे ती कलरसाठी अगदी परफेक्ट आहे आणि जास्त तिखट नाही, त्यामुळे मी हे वापरलेले आहे. तुम्ही याच्यासोबत कांदा लसूण चटणी सुद्धा वापरू शकता. आता भिजवलेली मसूर यामध्ये टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मोठ्या फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं गरम मसाला देखील वापरू शकता. बघू शकता छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त गरम पाणी वापरू नका, कारण की हे मसूर लगेच शिजतात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला अजून फ्लेवर हवा असेल तर अर्धा चमचा गरम मसाला पावडर या स्टेजला टाकून घेऊ शकता, पण इथे मी टाकलेला नाही, काही गरज नाही मला. आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे आणि झाकून 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असे मसूर शिजून तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि भाजी मिक्स करून बाजूला ठेवून देऊयात. आता या भाजीवरती मी एक फोडणी देणार आहे. फोडणीची आवश्यकता नाही, पण तुम्हाला ढाबा स्टाईल हवी असेल तर नक्कीच फोडणी द्या. मी लसूणी फ्लेवरचा अख्खा मसूर बनवते, त्यामुळे लसूणची फोडणी करत आहे. तुम्हाला लसूणची फोडणी आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची, कांदा, जिरा यांची फोडणी करून घेऊ शकता.
तेलामध्ये जिरे, लसूण आणि लाल तिखट टाकून छान परतवून घ्यायचं आणि ही फोडणी आता भाजीवरती टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. तयार आहे ढाबा स्टाईल लसुणी फ्लेवरचा अख्खा मसूर. नक्कीच एकदा बनवून पहा, चवीला अप्रतिम लागतो आणि आपल्या घरातल्या सामानात बनवून तयार होतो. आता भाजीला साईडला ठेवून देऊयात. येऊया पिठाकडे. पीठ भिजत ठेवून मला जवळजवळ 1 तास झालेला आहे आणि बघू शकता छान फर्मेंट झालेला आहे. बबल्स यावरती अगदी मस्त आलेले आहेत. थोडासा तेलाचा हात घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटे मळून घेऊयात. त्यानंतर जसं आपण चपातीला गोळे बनवतो त्या पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि एक गोळा घ्यायचा, बाकीचे सगळे गोळे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते सुकले नाही पाहिजेत. आता हा गोळा मैद्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा आणि जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने पातळ लाटून घ्यायचे आहे. मला अगदी जसं ढाब्यावरती मिळते तशी कडक तंदुरी रोटी बनवायची आहे, त्यामुळे मी होईल तितकी पातळ लाटून घेणार आहे. तुम्हाला जर मऊ हवी असेल, नरम हवी असेल तर तुम्ही थोडीशी जाडसर अशी लाटून घेऊ शकता. बघू शकता मी छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित भरपूर असं पाणी लावून घ्यायचं एका बाजूला आणि तव्यावरती आता टाकून घ्यायचे आहे. ज्या साईडला पाणी लावलेलं आहे ती बाजू तव्यावरती टाकून घ्यायची,
म्हणजे ती साईड तव्याला अगदी व्यवस्थित चिटकते आणि रोटी आपली व्यवस्थित भाजली जाते. तवा इथे मी छान गरम करून घेतलेला आहे. इथे रोटी थोडीशी तव्याच्या बाहेर आलेली आहे, तर ही काही हरकत नाही. आता टाकून घेतल्यानंतर वरून थोडंसं दाबून घेऊया, कारण की माझ्याकडे लोखंडाचा तवा नाही. या तव्यावरती व्यवस्थित रोटी चिटकण्यासाठी हलकं प्रेस करून घ्यायचं. आता मिनिटभर स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं. बघू शकता अगदी छान असे बबल्स यावरती आलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि तवा उलटा करून व्यवस्थित कडेपर्यंत छान रोटी भाजून घ्यायची. थोडी सुद्धा कच्ची ठेवायची नाही, कारण की मैद्याची रोटी असल्यामुळे पोट दुखण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने सगळीकडून रोटी भाजून घ्यायची आणि आता तव्यावरून काढून घ्यायची. जर पाठीमागची बाजू तुम्हाला कच्ची वाटत असेल तर गॅसवरती ठेवून ती सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ शकता. तर इथे मला थोडीशी कच्ची वाटत आहे, त्यामुळे सगळीकडून मी व्यवस्थित असं भाजून घेते. तयार आहे आपली हॉटेलसारखी तंदुरी रोटी. तुम्ही सुद्धा नक्कीच एकदा बनवून पहा. सगळ्या रोट्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. हवं असेल तर वरून तुम्ही बटर लावून घेऊ शकता, म्हणजे अजून टेस्टी लागते. तर गरमागरम अख्खा मसूर आणि तंदुरी रोटी कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच रोजच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.